नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या कथेचं नाव आहे गावाकडची नदी. हे सगळं सौंदर्य की हे सगळे अनुभव माझ्या आईच्या माहेरीच मी उपभोगलेले आहेत, अनुभवलेले आहेत. घराच्या पाठीमागं थोड्या अंतरावरच ही नदी वाहत असायची. भरपूर तिला पावसाळ्यानंतर खूप पाणी असायचं आणि ह्या पाण्यामध्ये दिवसभर मुलं हुंदडत असायची. शाळा सुटली की मुलं असायची, शाळेच्या अगोदरही मुलं असायची आणि आम्हीसुद्धा त्या नदीवर, मला पोहता येत नव्हतं पण माझी मावशी पट्टीची पोहणारी असायची. दोघी माझ्या मावश्या ह्या पट्टीच्या पोहणाऱ्या असायच्या आणि मग त्या आम्हाला घेऊन पोहायला शिकवायच्या. नदीच्या कडेने दोन्ही दुतर्फा अतिशय सुंदर अशी झाडे, कवटाची झाडे असायची आणि हे कवट मोठे मोठे दगड पाडून मारून माझी मावशी पाडायची आणि हे कवट घरी आल्यानंतर त्याची चटणी करायची. तर ह्या कवटाची झाडं म्हणा, लिंबाची झाडं म्हणा आणि दुसऱ्या बाजूला असं कंजाळ वाढलेलं असायचं. दिवसासुद्धा तिथे जायला भीती वाटायची. असं कंजाळ म्हणजे असं गच्च असं गवत असायचं आणि त्या झाडातून, त्या गवतातून ही नदी सुसाट अशी वाहत यायची. खूप मोठं पात्र तिचं नव्हतं, ओढ्यासारखंच होतं, पण आम्ही तिला नदीच म्हणायचो. तर अशा ह्या नदीवर भल्या सकाळी साधारण आठ साडेआठ भल्या सकाळी म्हशी वगैरे धुवायला लोकं यायची. तसं थोडा उशीर झाला की मग परीट लोकं यायचे, आयाबाया धुणं धुवायला यायच्या. परटाचे मोठमोठे दगड त्या ठिकाणी लावलेले असायचे. मला नवल वाटायचं, लहानपणी कधी पाहिलं नव्हतं की गडी माणूस असं धुणं धुतो म्हणून. आणि मग तो परीट प्रत्येक धोतर आणि साडी, बायकांच्या साड्या पण धुवायचे, धोतर पण धुवायचे, पटके पण धुवायचे. असं मागं पुढं पाय करायचं, त्याच्या मिऱ्या करायच्या आणि त्या दगडावर आपटायच्या आणि नंतर त्या पाण्यात असा काही पसरून द्यायचा की जसं काही मोराचा पिसारा फुललेला आहे. आणि तो मग असं छान पसरायचा. मी कौतुकानं बघत राहायची. आणि नंतर एक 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 जवळजवळ तो मिरी करायचा आणि ते पिळायचं, धोतर असो साडी असो, पाय पिळायचा आणि असं त्या वाळूवर, नदीच्या वाळूवर असं फेकून द्यायचा. सगळं धुणं झालं की मग त्या दोघा दोघांनी धरायचं आणि धुणं त्याच ठिकाणी त्याच वाळूवर वाळवायचं आणि पाटीतून गाड्या करून ते घेऊन जायचे. तर अशी ही नदी भरभरून वाहणारी, त्या ठिकाणी सा खेकडे मिळायचे, मासे मिळायचे. माझ्या ग- मावशीनं कापड लावायचं आणि मासे काढायचे. तर काय काय त्यावेळेला साबण सोडा असं काही नव्हतं, जे श्रीमंत आहेत तेच फक्त साबण सोडा वापरायचे. पण नदीच्या कपारीला शाडू असायचा, शाडू पांढरा शाडू असायचा आणि मग बायकांच्या डोक्यावरचा पदर असायचा. मग ह्या पदर घेतल्यामुळं डोक्यावरची बाजू जी आहे ती तेलानं घाण व्हायची, तेलकट व्हायची. आणि मग तिथं गरिबा घरचे म्हणा त्या ठिकाणी जायचे, त्या शाडूमध्ये ते कापड घोळसायचं आणि खसखसून त्याला घसरा मारायचा. घसरा मारला की कापड स्वच्छ निघायचं. हा गरिबाचा साबण मला अजूनही आठवतो. माझी मावशीसुद्धा कधी काही कापड घाण झालेले असेल तर त्या शाडूमध्ये मी म्हणायचे, अगं मावशी त्या मातीमध्ये का घालते असे कपडे? ती म्हणायची, अगं बाई हा इथला साबण आहे म्हणायची, बघ आता कापड कसं छान निघतंय. आणि खरोखरच हे तेलकट कपडे जी होती अतिशय सुंदर निघालेली. आणि हा कपार मोठी लोकांनी घासून घासून कपार त्याला पाडलेली आणि त्या कपारीमध्ये हे हा त्यांचा साबण अतिशय मजा वाटायची, पण कपडे मात्र स्वच्छ निघायची. असं हे साधं लोकांचं जीवन असायचं, जीवनमान असायचं. सभोवताली काही शेती होती, ऊसाची शेती भरपूर होती. ऊसाचं क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये अनेक झाडं लावलेली असायची. त्या झाडामध्ये सुद्धा विविधता होती. बाबळीचं झाड असेल आणि शेवरीचे झाडं नदी ऊसाच्या किनाऱ्यावर, सॉरी ऊसाच्या शेताला शेवरीची झाडाची असायची. आणि हे शेवरीचा पाला शेळ्या खूप छान खायच्या, म्हणून माझी मावशी ह्या पाला आणायला जायची, मीही तिच्याबरोबर जायचे आणि कवळा कवळा पाला ती तोडायची. मी म्हटलं, मावशी कशाला पाला कशाला तोडतेस, शेळे तर मोठे मोठे घे ना. अगं माई म्हणले, याची भाजी फार सुंदर होते. आणि खरोखरच त्या शेवरीच्या पानाची भाजी माझ्या आजीनं जेव्हा केली तेव्हा हरभऱ्याच्या भाजीसारखी अतिशय सुंदर लागली. तर अशी नदी माझ्या स्मरणामध्ये कायम आहे. जेव्हा जेव्हा मी जाते, आता तिचं पात्र आटून गेलेलं आहे, पण ही नदी अजूनही पावसाळ्यामध्ये येत असेल, कारण आता माझं जाणं त्या ठिकाणी कमी व्हायला लागले, कमी होतंय. आणि त्यामुळं ती नदी जी आहे ती माझ्या स्मरणात कायम मला जेव्हा आठवेल तेव्हा आनंद देत राहील. माझ्या स्मरणामध्ये चिरतरुण राहणारी ही माझी गावची नदी. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.